लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
बरं बरं.
आणि सगळ्यात मोठी घटना झाली आमच्यासोबत 3 जून, शायद तो 2014 असन, ज्या दिवशी गोपीनाथ मुंडे गेले.
तर हो, सांगा. बरं.
3 जूनला होता आपलं अन्नदान राहते मुलाच्या निमित्तानं
बरं बरं. टाकरखेडला.
टाकरखेडला.
बरं.
तर आम्ही 5 जण गेलो इथून, मी, माझा मुलगा, माझी पत्नी, मुलगी आणि हे मोठी बहीण.
हं, हं. बरं.
तर मग 3 जूनला, 2 जूनला आम्ही तिथं पोहोचलो, रात्री थांबलो आणि 3 जूनला तिथून निघालो.
हं. हो.
तर इंडिका गाडी होती माझ्याकडे.
बरं.
तर मी नागपूरवरून निघालो, तो नागपूरच्या बाहेर निघालो आणि 4 वाजताच्या दरम्यान दुपारी नागपूर पार केल्यानंतर तिथे एक असा ट्रेलर होता मोठा आणि डाव्या साईडला पेट्रोल पंप आहे.
हं. बरं.
तो ट्रेलर आपला ट्रेलर मोठ्या असल्या कारणानं त्यानं सरळ असा ट्रेलर टाकला कापासाठी आणि माझी गाडी तिथं तोपर्यंत येऊन गेली.
हो.
ब्रेक काही लागले नाही आणि मोठा तो ॲक्सिडेंट झाला.
असं असं. भिडली. असं काय.
हां,
हो. कोण कोण होतं गाडीत मग?
मी गाडी चालवून राहिलो होतो, माझा मुलगा डाव्या साईडला बसला होता, माझी पत्नी, मुलगी आणि माझी मोठी बहीण मागच्या सीटवर होती.
बरं.
तर तो सगळ्यात मोठा जीवनातला आमच्या चमत्कार आहे का, मतलब आम्हाला केसाले काहीही असं न झाला.
हो का?
गाडीची कंडिशन अशी होती की कोणी येणार जाणारा विचारे कितने गए कितने गए म्हणे.
असं असं. हो, या गाडीतले.
हा, अरे ते आजही ते तशीच पडली आहे, ते दुरुस्त नाही झाली.
चपकली होती पुरी. असं काय. 2014 मधली घटना.
गोपीनाथ मुंडे त्या दिवशी गेले, त्या दिवशी 14 असा होता, म्हणजे 2014चं साल होते.
अच्छा. बरं बरं बरं.
ते जीवनदान आम्हाला पाचही लोकाले दिलं.
बाबाजीने दिलं. वा.
याच्यापेक्षा मोठा चमत्कार जीवनात होऊ नाही शकत.
हो हो.
माझा लहान भाऊ गाडी चालवतो, तो म्हणे राजू बोले जब ट्रेलर के साथ गाड़ी टकराती है तो मुंड्या कट जाते है बोले, ट्रेलर में गाड़ी को घुसती है तो.
हो हो
पण लाईनोबानं कोणची जादू केली, कसा आला, मला नावही घ्यायची हे नाही भेटली.
हो
म्हणलं एवढंच म्हटलं होतं, अब कैसा बोला बस.
हो. तर तुम्हाला हे जे मंदिर आहे शंभूशेषाचं, या मंदिराची प्रेरणा कशी सुचली?
इथं छोटंसं मंदिर होतं, हे जे लहान जो कोनोडा दिसते एवढंच होतं.
बरं.
आणि हे जे तुम्हाला गवत गाडी हे दिसते जंगल, असा पूर्ण जंगल होता.
हो हो. बरं.
तर आमचे जिजाजी म्हणे आपण ह्या छोटा इसको थोडासा बडा बनाएंगे म्हणे.
हं,
तर ते 2010ला चालले गेले, 4ला रिटायर्ड म्हणून.
बरं.
मग मी 24ला मी रिटायर्ड झालो.
हं.
तर मी थोडीशी पुंजी ठेवली होती याच्या कोणाला बांधू म्हटलं, जसे आपण गावात बांधत नाही काय थोडंसं असं.
बरोबर.
तर भासा म्हणे मामा बडा बना लो बोले.
हां.
म्हणलं भाई अपने पास तो इतनी नहीं है, बोला यार ये है ये तू रख ले बोला. फिर मग त्यानं मोठ्या उत्साहानं प्रेमानं जसं जसं चांगलं दिसन तसं तसं सांगा म्हणे, तसं तसं बोलून देतो मग.
असं असं. मग हे एवढं विस्तारित मंदिर झालं.
हो,
असं काय. कधी बांधलं हे मंदिर?
हे या 27 तारखेला याची प्राणप्रतिष्ठा झाली नोव्हेंबरला, 27 नोव्हेंबरला.
म्हणजे या नोव्हेंबर महिन्यात, 27 नोव्हेंबरला.
हो,
अच्छा. असं काय. तर विशाल असं व्यवस्थित मंदिर झालं आहे. बरं, तुम्ही कामकाज कोणतं करत होते?
मी डिफेन्समध्ये सर्व्हिसवर होतो.
अच्छा.
91मध्ये लागलो मी आणि 2024ला रिटायर्ड झालो मी.
असं काय.
हां, हो, 2024ला 31 डिसेंबरला.
24मध्ये झाले रिटायर. अच्छा.
आणि रिटायरमेंट असं झालं माझं, मी यशवंत बाबाचा एक छोटासा सेवक आहो.
बरं बरं.
माझं रिटायरमेंट त्या दिवशी झालं ज्या दिवशी यशवंत बाबाचा जन्मोत्सव होता.
बरं.
तर तेव्हाच मी समजलो का काहीतरी यशवंत बाबा माझ्यासाठी आणखी पुन्हा काही चांगलं करण.
हो हो हो.
आपल्या जन्मदिवसावर त्यानं मला,
यशवंत बाबाचा सुद्धा लळा आहे का तुम्हाला मुसळखेडचे?
हो, यशवंत बाबाचा जे काही आहे ते यशवंत बाबाचं.
बरं. असं काय. तिथे तुम्ही असताना पाहिलं का यशवंत बाबांना?
नाही हो, माझा 64चा जन्म, बाबा 55ला गेले ना, 1955ला गेले यशवंत बाबा.
हो. 55ला गेले. बरं. हो. तिथला ध्यास कसा लागला तुम्हाला मग?
हां, आता इकडे गुरु महाराज भेटले मला, तुमसरे महाराज म्हणून, त्यांनी मला दीक्षा दिली.
बरं. हं, हं.
यशवंत त्यांना यशवंत बाबाचा प्रसाद होता, त्याच्यामुळे मला यशवंत बाबाचा ध्यास लागला.
हो. असं काय.
हां,
तुम्ही म्हणजे अधामधात जात असता तिथे पण?
हो, मी 15 दिवस आता फिरतीवरच होतो.
असं.
तिथं योगीराज महाराज म्हणून होते एक संत, ते ब्रह्मलीन झाले तर मला निरोप आला होता.
हो हो हो. योगीराज महाराज. अच्छा.
तर मी त्याच्यात समाधीपासून तर 14वीपर्यंत तिकडेच फिरत होतो.
अच्छा.
त्याची समाधी झाली त्या दिवसपासून 14वीला पुन्हा 9 तारखेला आलो मी तिथं.
हो. बरोबर.
आणि मला संत दर्शनाचा खूप छंद आहे.
हो.
आपल्या विदर्भ जनरली जेवढे आपले वर्धा जिल्ह्याच्या आसपास जे संत आहे, मनोहर महाराज, उद्धव महाराज होते आपल्या इथं, रामासा उरला, भिकाजी रघुनाथ महाराजनं मला 2 वेळा चहा पाजला.
हो हो. अच्छा.
वांग्याच्या इथं आरवीला मी रघुनाथ महाराजच्या दर्शनाला गेलो तर रघुनाथ महाराज म्हणे कुठून आला?
अच्छा. हो काय.
मी म्हटलं मुसळ खेळवून.
हं.
पाया नको लागू म्हणे माझ्या, म्हणे माझ्या आईवडिलाचे गुरुदेव यशवंत आहे म्हणे, त्याने पाया नाही लागू दिलं आणि 2 कप चहा पाजला मला.
हां. हो काय.
पहिल्या त्या पोरीनं चहा आणला आणि चहा आण म्हणे.
हां.
तर रघुनाथ महाराज मला 2 वेळा चहा पाजला आरवीला.
हो का. आर्वीला. असं.
वांग्याच्या घरी राहत होते, मी पता घेतला त्याचा आणि गेलो त्याच्या दर्शनाला.
हो हो. असं असं.
ते भिकाजी महाराज, धनंजवाण्याचे मानकीचे नामदेव महाराज, शेगावच्या जवळले वजेपूर, हो हो, शेगावजवळ.
नामदेव महाराज. हो. नामदेव महाराजाचं झालं आहे का दर्शन? हो काय. तिथला एखादा काही प्रसंग दर्शनाचा?
हां, नामदेव महाराजच्या दर्शनाला गेलो, मी माहूरून आलो होतो.
बरं.
सायंकाळ होऊन गेली होती, रात्रच झाली.
हो.
तर मी विचारपूस केलं, म्हणलं होय नामदेव महाराज काही खाते काय म्हटलं.
हं.
असं तर काही नाही म्हणे, पण त्याच्या इथं तुम्ही घेऊन जाता, त्याचे भाऊ आहे म्हणे, टीचरच होते तुमच्यासारखे ते.
हं, हं.
तर ते म्हणे मग ते स्वयंपाक करून ते तुमचे देऊन देते. मग आम्ही द्या म्हटलं, आम्याचा रस करू तर नामदेव महाराज खाऊन घे.
हं, हं.
तर माझी इच्छा होती नामदेव महाराजच्या पाया लागायची का बाबा यानं पाया लागू दिलं पाहिजे, दिगंबर मूर्ती, त्याच्यात लाईन चालली गेली, भीतीही वाटे.
बरं. हो. बरं. हो.
तर त्यानं मी गेल्याबरोबर असे पाटकन पाय हे करून दिले माझ्याकडे.
असं.
तर मी म्हटलं हे ना आंतरिक इच्छा ओळखली म्हटलं.
आंतरिक इच्छा पूर्ण झाली.
मग नामदेव महाराजचं दर्शन घेतलं, त्याच्या भावानं माझी जेवणाची व्यवस्था केली आणि फकीरशाह महाराजच्या मंदिरात माझी झोपण्याची व्यवस्था केली.
असं असं. असं काय. हो का?
तर तिथं रातभर राहिलो होतो धनज माणिकवाड्याला.
असं असं. माणिकवाड्याला.
हो, माणिकवाड्याला.
असं का? म्हणजे तुम्हाला सकल संतांचाच दर्शनाचा ध्यास आहे.
हां, आता अलमस्त बाबा एक माझे आता नवीन संत भेटलेले अलमस्त बाबा.
अच्छा. परतवाडाचा काहीतरी तिथे आहे.
हां, दत्तजिरीला मारुती महाराजची प्रासादिक मूर्ती, मारुती महाराज घंटीवाले आपले.
अच्छा. हो हो हो.
हां
असं काय.
हां.
तिथे म्हणजे परतवाड्यावरून जवळच आहे.
परत वळून 4-5 किलोमीटरवर फाटा फुटते आपला अंजनगाव सुर्जी रोडवर दत्तझिरी म्हणून उजव्या हातावर असं.
हो. हो.
त्याने खूप असं नंदनवन बनवलं एवढ्या मोठ्या जंगलात, खूप छान देवस्थान बनवलं अलमस्त बाबानं.
हो काय. अच्छा. तिथे ते आता संत आहेत सध्या.
हा, आता कार्तिक पौर्णिमेला मी तिथंच होतो अलमस्त बाबाजवळ.
हो काय.
1.5 करोडचा डाका पडला तिथं त्याच्या देवस्थानात.
असं काय.
हां
वा. तर सर्व लहान भक्तांना आणखी एक मी असं सांगू इच्छितो की संतांनीच म्हटलेलं आहे की एकोहम बहुश्याम, संस्कृतमधला श्लोक आहे हा.
हां हां
एकोहम बहुश्याम म्हणजे चराचरात एकच तत्व कार्यरत असते आणि त्या पद्धतीचं कार्य तुमचं आहे.
हां.
आता सगळ्या संतांच्या ठिकाणी एकच भाव तुम्ही जोपासता, हे एक महत्त्वाचं त्याच्यामधलं कारण आहे की कुठला श्रेष्ठ कुठला नीच असा भावच नाही, सगळे सारखे भाव.
हो, यशवंत. हां हां हां. नाही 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 नाही. हां
तर तेच तत्व कार्यरत असतं. आणि लहानुजी महाराज मंदिर जे टाकरखेडचं आहे संस्थान, अलीकडे तिथे एक प्रसादालय बांधकाम सुरू आहे.
हां हां हो
तर आमच्या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही सगळ्या भक्तांना आवाहन करत असतो प्रत्येक मुलाखतीतून की फुल नाही फुलाची पाकळी त्या कार्यास आपण काहीतरी हातभार लावला पाहिजे बा.
हो हां. सहभाग. हो
बाहेरगावचे लोक येतात त्यावेळेस उत्सवाच्या वेळेस खूप गर्दी असते आणि पूर्वीच्या त्या छोट्या छोट्या खोल्या आहेत, राहण्याची व्यवस्था होत नाही.
हो. खुल्या. हो.
तर बऱ्याचशा जणांना काय करावं लागते की आता 10 बाय 10च्या खोलीमध्ये 10-10 12-12 जण तिथं नाईलाजानं ठेवावं लागते.
सेवा लागते.
तर आता एक तळमजल्याचं काम पूर्ण झालं आहे, भक्तांच्याच याच्यामधून देणगीमधून झालेलं आहे.
हो हो.
तर पुढील बांधकाम आणखी 2 मजले तिथे होणार आहे.
होणार आहे.
तर सर्व लहान भक्तांना तुमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून असं एक आवाहन करतो की फुल नाही फुलाची पाकळी त्या कार्यासुद्धा आपण हातभार लावावा.
हां
आणि तुम्ही जे काही सकल संतांचे अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हां.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय जी महाराज की जय, की जय, शेष भगवान की जय.
श्री संत लहानुजी महाराज की जय. सब संतन की जय. शंभुशेष भगवान की जय.